आमदार दिलीप सोपल यांनी पत्रकार परिषद घेऊन माजी आमदार राजेंद्र राऊतांवरती हल्लाबोल केलाय. ते म्हणाले, कांगावा आणि अक्रस्ताळपणा करायची ही त्यांची पद्धत पूर्वीपासूनची आहे. माझे सर्व विरोधक सुसंस्कृत आहेत, कमी शिकलेले असतील पण खऱ्या अर्थानं सुशिक्षित आहेत. पण दोन नंबरचे धंदे करून दुसऱ्यावर आरोप करायचे आणि स्वतः मात्र साजूक आहे असं दाखवायचं ही त्यांची पद्धत आहे. तुमचे मूळ उद्योग काय आहेत हे सर्व बार्शीकरांना माहिती आहे. तिसऱ्या चौथ्या पिढीला माहीत झाले की तुम्ही काय उद्योग करून पुढे आला आहात. तुम्ही काय टाटा बिर्लांच्या घरात जन्म घेतलेला नाही. तुम्ही काय काय उद्योग केलेत हे दरवेळी मला सांगायचीही लाज वाटते. धान्यांचा काळा बाजार, मटका, जुगार, हातभट्टी काय केलं नाही तुम्ही आणि कोणावरती आरोप करता? मी पवित्र आहे म्हणून दुसऱ्यांवर शिंतोडे उडवण्याचा प्रयत्न करणं हे दोन वेळा लोकप्रतिनिधित्व करणाऱ्या व्यक्तीला शोभत नाही, असा टोला सोपल यांनी राजेंद्र राऊतांवर लगावलाय. तुम्ही कसे का असेना पण या बार्शी तालुक्याचे 2 टर्म आमदार म्हणून काम केले. जरा भांड जागेवर ठेवून वागलं पाहिजे. बेभान होऊन बेताल वागणं हे ते काही शोभा देत नाही. इथून पुढे तुम्ही जर अशी भाषा वापरली तर मला सुद्धा त्या पातळीवर येऊन ती भाषा वापरता येईल
एवढंच मला सांगायचं आहे की कांगावा करायचा, आक्रस्ताळेपणा करायचा आणि नाही ते संबंध बादरायण संबंध जोडायचा हा प्रयत्न करण्याची पद्धत यांची फार पूर्वीपासून आहे. आता मी पण अनेक सुसंस्कृत विरोधक बघितले, किंबहुना एकमेव अपवाद सोडला तर सगळे माझे विरोधक राजकारणातले बरं का, हे सुसंस्कृत आहे. भले कमी शिकलेले असतील पण खऱ्या अर्थानं ते सुशिक्षित आहे. असे अनेक जण मी पाहिले. पण दोन नंबरचे धंदे करून दुसऱ्यावर आरोप करायचा आणि स्वतः मात्र पती पतिव्रता असल्यासारखं दाखवायचं. आणि तुमचे मूळ उद्योग काय होते हे सगळ्या बार्शीकरांना माहिती आहे. तिसऱ्या चौथ्या पिढीला हे माहीत झालेलं आहे की तुम्ही काय उद्योग करून पुढे आलेला आहात. तुम्ही काय टाटा बिर्लाच्या घरात जन्म घेतलेला नाही. तुम्ही काय काय उद्योग केले हे दरवेळेस मला सांगायला सुद्धा मला लाज वाटायला लागली.
आणि ती मी वापरल्याशिवाय राहणार नाही, असा इशाराही सोपल यांनी दिलाय. आम्ही यावेळी शांत राहतो म्हणून आम्ही साधू संत नाही. आमचा सुद्धा बार्शीतलाच जन्म आहे. आम्हालाही सगळे प्रकार माहीत आहेत आणि येतात, पण लोकांनी आम्हाला अनेकदा निवडून दिले, त्यामुळं पूर्वसुरींच्या व लोकप्रतिनिधींच्या परंपरेप्रमाणे वागण्याचा प्रयत्न करतोय. ते म्हणले, तुम्ही कशा पद्धतीनं मार्केट यार्डमध्ये कारभार केला आहे सर्व बार्शीकरांना माहिती आहे. खाजगी बाजार समितीत कांदा अनुदानाचं काय केलंय, त्याची विल्हेवाट कशी लावली, तीही माहिती आमच्याकडे गोळा झाली आहे.
धान्याचा काळा बाजार, मटका, जुगार, हातभट्टी काय केलं नाही तुम्ही आणि कुणावर आरोप करता?
हे सगळं म्हणजे स्वतः बरबटलेले असताना मी पवित्र आहे म्हणून दुसऱ्यावर शिंतोडे उडवायचा प्रयत्न करणं हे निदान दोन वेळा आपण लोक प्रतिनिधित्व केलंय अशा व्यक्तीला तरी किमान शोभत नाही. मी कसे का असताना पण या तालुक्याचे आमदार म्हणून 2 टर्म काम केलं. थोडं भान जागेवर ठेवून बोललं वागलं पाहिजे. बेभान झाल्यासारखा वागणं, बेताल वागणं ज्याला म्हणतो आपण, ते काही शोभा देत नाही. आणि इथून पुढे सांगतो की तुम्ही आता अशी जर भाषा वापरली तर मला सुद्धा त्या पातळीवर येऊन भाषा वापरता येते आणि मी वापरल्याशिवाय राहणार नाही, हे या निमित्तानं सांगतो.